फैजपूर शहरातील वाढते अतिक्रमण हा सध्या चर्चेचा विषय बनला आहे. अनधिकृत गाळे जमीनदोस्त करण्याचे आदेश मुख्याधिकारी सुवर्णा ओगले शिंदे यांनी सुनावले आहेत. फैजपूर शहरातील वाढते अतिक्रमण गेल्या काही दिवसांपासून शहरवासियांच्या चर्चेचा विषय झाला आहे. म्युनिसिपल हायस्कूल गेटच्या आजूबाजूचे 2, हायस्कूलच्या भुसावळ रोड भागाकडून 13 तर आठवडे बाजारातील व्यापारी कॉम्प्लेक्समधील 16 अशा एकूण 41 अवैध व्यापारी गाळ्यांना महिला मुख्याधिकारी सुवर्णा ओगळे शिंदे यांनी नागरिकांच्या आलेल्या तक्रारीवरून तात्काळ जमीनदोस्त करण्याचे तिसरे वेळी आदेश बजावले आहे. मात्र या अवैध गाळा उभारणीत नगरपालिकाचे काही अधिकाऱ्यांचे पाठबळ व पदाधिकारी नातेवाईकांचा हात असल्याचा आरोप असल्याने सदर कारवाईकडे शहरवासियांचे लक्ष वेधले आहे. या अनधिकृत गाळे धारकांना कोणत्या पदाधिकाऱ्यांचे अभय आहे, तसेच नगरपालिका अधिकारी कोण याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी, दोषींना कडक अनुशासन व्हावे अशी मागणी शहरवासियांनी केली आहे.
आज कसे जागे झाला तुम्हाला? आता सगळ्या बोलता, तुम्ही मला ऑफिसमध्ये येऊन भेटला का नाही? I am having objection for one thing only. तुम्ही ऑफिसमध्ये, तुम्हाला एवढे प्रॉब्लेम होते.
मैं पीछे एक बार गया था.
In the court. तुम्ही येऊन माझ्याशी मी त्या साईडचे लोक माझ्याकडे आले, आता ते इथं नाही आहेत.
मैं कोर्ट में गया हूँ.
मी त्यांना सगळ्यांना सहकार्य केलं, मी प्रत्येकाला सहकार्य केलं. तुमचा हाही मुद्दा मी तिथे 2 मिनिटात
ये आए थे, मैंने इनको पीछे बोला था.
यांनी जेव्हापासून गाळा घेतला तेव्हापासून यांनी टॅक्स वगैरे काहीच भरलेलं नाही. 4302 रुपये एका वर्षाला टॅक्स होतो. यांच्यावर 51,000 रुपये ह्या 14-15 अखेर बाकी आहे. म्हणजे हे टॅक्सच भरत नाही, टॅक्स देतच आले नाही.
टैक्स का तुम एक मिनट, ज्यादा जोर से बोलना नहीं.
वो मैडम को बता रहे हैं यार तू.
अरे यार, मेरे को इंप्रेशन मार मैडम, ये आदमी ना
नहीं, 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 मैं क्या बोल रहा?
एक मिनिट, ते
नहीं, हाँ, तो मैं भी फैजपुर का है ये भी हाँ.
No, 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 no.